आदर्श विद्या प्रसारक मंडळ बरखास्त करावे, संचालकांवरच गुन्हा दाखल करावा, शासनाने प्रशासक त्वरित नेमावे अशी मागणी कुळगाव बदलापूर बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष श्री देवेंद्र पप्पू काळे यांनी केली आहे. बदलापुरातील एका नावाजलेल्या शाळेतील दोन शिशुवर्गात शिकणाऱ्या चार वर्षांच्या चिमुकलींवर विनयभंगाचा प्रकार झाला असून या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतले होते. रविवारी माननीय न्यायालयाने या आरोपीला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या तक्रारीनुसार तेरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान शाळेच्या आवारात जो प्रकार घडला त्या प्रकरणाच्या निषेधात कुळगाव बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष श्री देवेंद्र पप्पू काळे काय म्हणतात ते आपण पाहूया.
हा ना, मला पण ती गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आणि वर्तमानपत्रामाध्यमातून कळालेली आहे. या झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, त्याचा मी निषेध व्यक्त करतो. पण या संदर्भामध्ये बोला झालं तर साधारणतः ही घटना तेरा तारखेला घडलेली आहे आणि आदर्श विद्या मंदिर ही जी आमची शाळा आहे ही पासष्ट वर्ष जुनी शाळा आहे. ही एक बदलापूर शहर अग्रगण्य शैक्षणिक संस्था संकुल आहे ते. एवढ्या मोठ्या शाळेमध्ये अशी गोष्ट एखाद्या लहान चिमुकलीवरती घडणं हे एकदम निंदनीय आहे. याच्यामध्ये मी वैयक्तिक आणि आमच्या संस्थेतर्फे, एन जी ओतर्फे शाळेच्या प्रशासनाला आणि मंडळाला मी त्या संदर्भामध्ये दोषी ठरवतो. कारण एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये सगळं सोयीसुविधा असताना ही घटना घडते कशी, हा पहिला मुद्दा. आणि घटना घडल्यानंतर आज चार पाच दिवसानंतर त्याच्यावर एफ आय आर होतो कसा? प्रशासनाने, शाळेच्या प्रशासनाने किंवा मंडळाने या संदर्भामध्ये का पुढाकार घेऊन त्याच्यावर त्या जे दोषी व्यक्तीवरती, गुन्हेगारावरती का नाही एफ आय आर नोंदवला? एखादा राजकीय पक्ष किंवा महिला संघटना या संदर्भात जेव्हा रस्त्यावरती उतरल्या तेव्हा या शाळेला जाग कशी आली, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि या संदर्भामध्ये त्याचे C C T V footage बंद होते. आता स मगाशीच मी एक फूट यूट्यूब चॅनल बघितलं, त्यामध्ये आमच्या इथून जे स्थानिक आमदार, जे शिक्षक आमदार आहेत, ते आमच्या गावचे रहिवासी आहेत म्हात्रे साहेब, तर ते प्रशासनाला घेऊन त्यांनी त्यांची कान उघडणी केली ते म्हणतायत, आणि ते दौऱ्यावरती होते. दौऱ्यावरती असून ते आमदार आहेत, त्यांना तिकडे दौरे करायला लागतात, पण दौरे असताना त्यांना भ्रमणध्वनी चालू असेल ना, जेव्हा ही गोष्ट आमच्या सामान्य एन जी ओला कळते, सामान्य जनतेला कळते, तर आमदारांना या गोष्टी पटकन कळल्या पाहिजे. त्यांचं नेटवर्क मोठं आहे आणि या जिल्ह्यामध्ये ते ज्या पक्षाशी संलग्न आहेत त्या पक्ष या जिल्ह्यामध्ये आमदार आहेत, अनेक आमदार आहेत, त्यांचे गृहमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे. ही गोष्ट पटकन त्यांना लक्षात येईल म्हणून त्यांनी ते डायरेक्शन दोन तीन दिवसापूर्वी द्यायला पाहिजे होते. त्यासाठी त्यांना वैयक्तिक व्हिजिट करून याची एवढं आवश्यक वाटत नव्हती, पण असो त्यांनी त्यांचं आपलं म्हणणं आहे ते बाईटच्या माध्यमातून मांडलेलं आहे. प्रशासनाने पण शाळेच्या मंडळांनी मांडलेलं आहे की आमचे सी सी टी व्ही चालू होते पण आमचे रेकॉर्डिंग बंद होतं. आणि ते असे म्हणतात की आम्ही सगळे विद्यार्थी आहोत. म्हणजे एक चांगली गोष्ट आहे की आत्ता जे मंडळ अस्तित्वात आहे शैक्षणिक संकुलावरती ते सगळे त्यातले बहुतेक लोक इकडचे माजी विद्यार्थी आहेत. मग त्यांनी ते सगळं बारकाईनं बघायला पाहिजे होतं. एखादी घटना घडली त्या शिक्षण सेविकेला किंवा त्या मुख्याध्यापकाला किंवा शिक्षण निलंबित करणं हे तर कायद्याच्या चौकटीत बसतोच. पण आमची अशी मागणी एन जी ओतर्फे की याच्यामध्ये शाळा प्रशासन आणि शैक्षणिक मंडळ पण तेवढंच दोषी आहे, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे काही जे निवडून आलेले सदस्य आहेत त्यांच्यावर आर्थिक घोटाळ्याचे आरोप आहेत बदलापूर नगरपालिकेचे.
मग तुमचा असा आरोप आहे म्हणजे तिथे जो आता जो व्यक्ती होता तो ठेकेदार पद्धतीने लागला होता का?
आता हा आता ते आम्हाला कळलं बाईटमध्ये की त्यांनी शाळेने ठेकेदार ठेकेदार दिलेली आउटसोर्सिंग केलेलं आहे पिऊन शिपाई बिपाईंचं, आणि त्या ठेकेदारांनी ते तिकडे तो आरोपी आहे शिंदे म्हणून त्याला नेमलेला होता. ठेकेदार नेमलं पण ठेकेदार ठेकेदाराची चाळीस तपासणी केलेली आहे का? पोलीस तपासणी, काही तपासणी ठेकेदाराची, तर त्यांच्या अहवाल आहे का त्याचा पॉझिटिव्ह का निगेटिव्ह जो काय तो? आणि ठेकेदार पण त्या जो आरोपी आहे आता शिंदे, त्यांना आम्ही पत्रामध्ये वाचलं वर्तमानपत्रात, तरी त्यांनी त्याकडे आहे का पोलीस व्हेरिफिकेशन? शैक्षणिक संस्थेमध्ये काम करत असताना शैक्षणिक एखादं सरकारी खात्यामध्ये जेव्हा आपण निधी असतो सरकारी, तिथे आपण काम करता आपल्याकडे आपल्या नोकरी लागताना चाळीस तपासणी होणं फार महत्वाचं आहे. ह्याच्यामध्ये झालेलं आहे का? त्याची शाळा प्रशासनाने पहिले सांगायला पाहिजे जनतेला की नाही बाबा ठेकेदार चाळीस तपास झाली होती, त्या कर्मचारी पण झाली होती. म्हणजे इथे काहीतरी शाळा प्रशासन काहीतरी लपवत आहे आणि ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे की शाळेच्या ज्ञान मंदिरामध्ये अशा घटना घडतात आणि प्रशासनाला जाग येत नाही, हा फार मोठा मुद्दा आहे. म्हणून आमची अशी विनंती एन जी ओतर्फे, जसं त्या आरोपीवरती गुन्हा दाखल करून त्याला पोलीस स्टेशनला जमा करून त्याला जेलमध्ये पाठवून आलेलं आहे, तसं ही जी मंडळ जे आहे शाळेचं कार्यालय मंडळ, संचालक मंडळ, यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची एन जी ओची ठाम मागणी आहे.
आता आमचा एक अजून एक प्रश्न आहे. दोन तीन दिवसापूर्वी एक कोणत्या राजकीय नेत्यांनी एक पत्रकाराला वाटतं फोन करून काहीतरी धमकी दिली होती, ते आपल्याला
हो, ते पण मी बाईटमध्ये बघितलं.
त्या मला वाटतं यूट्यूब चॅनलच्या जे आहे चॅनल त्यांचे विचारतात की तुमच्या एखाद्या सदस्यांनी ते अशी धमकी दिली का, तर त्यांच्यावर त्यांचं उत्तर व्यवस्थित नाही आहे. तर असं घडलं असेल तर ती कोणी दिलेली आहे ते पण शाळा प्रशासनाने रेकॉर्ड ते आणलं पाहिजे. आणि मग ती व्यक्तीचं चरित्र बरोबर आहे का? जे जे निवडून आलेले आहेत त्या संचालक मंडळ त्यांचं पोलीस भरती झालेलं आहे का? आणि मग त्यांनी फॉर्म भरलेला आहे का निवडून येण्यासाठी? माझ्याच अशा निदर्शनामध्ये आलेले आहे, मी स्थानिक असल्यामुळे ही संस्था साठ पासष्ट वर्ष जुनी आहे आणि ह्यांच्या आत्तापर्यंत फक्त जे सुरुवातीला ज्यांनी मेंबर केलेले आहेत, शेअर होल्डर मेंबर, की जे मतदानाला योग्य ज्यांचे मेंबर असतात ते दोन अडीचशे घरामध्ये तेवढेच आहेत, त्यात त्यांनी वाढ केली नाही. अधिक त्यातले देवाघरी गेले पण ह्यांच्याकडे वाढले नाही आहेत. तर या माहितीप्रमाणे माझं असं म्हणणं आहे की चॅरिटी कमिशनरनी आणि सन्माननीय शिक्षण मंत्र्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून या संस्थेवरती यांचा राजीनामा घ्यावा संचालक मंडळांचा या घडलेल्या गोष्टीबद्दल, आणि त्याच्यावरती त्वरित प्रशासक नेमावा शाळे प्रशासनावरती. त्यामुळे काय पारदर्शकता येईल. कारण ज्या संचालक मंडळाने एवढी घटना घडल्यानंतर सुद्धा चार पाच दिवसामध्ये साधं एफ आय आर करायचं त्यांनी दायित्व दाखवलं नाही, त्या संचालक मंडळाची आमची जनता विश्वास करणार कशी, आमचे पालक विश्वास करणार कसे? म्हणून आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे शिक्षण मंत्र्याला, माझी विनंती आहे शिक्षण संचालकांना, माझी विनंती आहे चॅरिटी कमिशनर सरांना महाराष्ट्राच्या, की यांनी स्वतःहून सुमोटो दाखल करून घ्यावा, या संस्थेवरती गुन्हा दाखल करावा आणि त्वरित या संस्थेवरती प्रशासक नेमावा. म्हणजे आमच्या इथून जनतेला आणि पालक वर्गामध्ये थोडी तरी काहीतरी महिला म्हणजे आमच्या त्या स्त्री स्टुडंट आहेत, महिला स्टुडंट, त्यांना शाळेत पडण्यामध्ये काही भीती वाटणार नाही. आपल्या चॅनल तर माझी नम्र विनंती आहे आणि दोन्ही आमदारांना माझी विनंती आहे, शिक्षण आमदार माझी विनंती आहे आणि आमचे धडाडीचे कार्य आमदार कथोर साहेब माझी विनंती आहे की तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, तुमच्या हातामध्ये ओळखीचे तुमचे गृहमंत्री म्हणजे पक्षाचे आहेत, त्यांच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री या जिल्ह्याचे आहेत, आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा गोष्टी घडतात, चिमुरड्यावर अत्याचार होतात, अतिशय निंदनीय आहे. मी तर म्हणतो शासन पण कुठे चुकलेलं आहे, शासनाचा वचक राहिला नाहीये संस्थेवरती. संस्थेला ऐंशी टक्क्याची काय घेऊन जास्त ग्रँट शासनाची येते आणि ते वचक ना शासनाचा अति निंदनीय आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की पालकांना विश्वासात घेण्यासाठी, महिला मुलींना परत शाळेमध्ये आम्हाला पाठवण्यासाठी शिक्षण मंत्र्यांनी, चॅरिटी कमिशनरनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये हस्तक्षेप करून त्वरित या ही संचालक मंडळ बरखास्त करावं आणि ह्याच्यावरती प्रशासक त्वरित नेमावं. कारण आपण म्हणतो बेटी बचाओ बेटी पढाओ, हे काय चाललंय या घोषणा नुसत्या वर वरच्यावर दिलेल्या आहेत. आज सकाळी बघितलं मी माझी लाडकी बहीण योजना, ते म्हणतं माझी बहीण लाडकी नको, सुरक्षित बहीण द्या आम्हाला, लाडकी बहीण नका देऊ, असं पण मी कुठे बॅनर आज वाचले लागले होते.
अहो, ते बॅनर स्टेशनला लागले होते की लाडकी बहीण योजना ती नको आम्हाला, की आम्हाला सुरक्षा, हा.
म्हणजे जनता हा हा सुरक्षित बहीण योजना द्या. म्हणजे या शासनाला एखादा सल्ला देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागतो. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट शासनाने नाही आहे. शासन पण गंभीर नाही आहे मुलींच्या बाबतीत, शासन गंभीर नाही आहे पुढच्या गुन्ह्याच्या बाबतीत. शासनाचा कार्यक्रम काय झाले शासनाला माहिती. पंधरा ऑगस्ट माननीय मुख्यमंत्री इथे येऊन हाकेच्या अंतरावरती शाळेच्या येऊन आमच्या नवीन प्रशासक भवनाचं उद्घाटन करून गेले, तेव्हा पण या शाळापर्यंत ती बाब त्या कानावर घातली नाही. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे. म्हणून मी पुन्हा मागणी करतो, शाळेचं संचालक मंडळ त्वरित बरखास्त करावं आणि शाळेवरती महाशासनाने प्रशासक त्वरित नेमावा. जर तुम्ही या तीन दिवसामध्ये कारवाई नाही केली तर आमच्या माध्यमातून आम्ही हे मोठं जन आंदोलन उभारू. धन्यवाद.
आणि पत्रकाराला जी धमकी दिलेली आहे त्याबद्दल आपण काय बोलला नाही?
पत्रकारांना धमकी दिली हे मी बाईटवरती वाचलेलं आहे, ते आम्ही ते निंदनीय केलेलं आहे. आता माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुम्हाला खरोखर अशी कुठे धमकी दिली असेल त्यांनी पुढे यावं, त्यांनी ते कॉल रेकॉर्डिंग दाखवावं. आम्ही त्या पत्रामध्ये ठाम उभे राहू. वाटल्यास आम्ही त्या पत्रांच्या बाजूनी न्यायालयात लढायचं लढायला आमची समिती सक्षम आहे.